नमस्कार फ्रेंड, मी दीपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला आज आपण मस्त शेवग्याची रस्सा भाजी बनवूया आणि सहजच कोणी पण बनवू शकतात, इतकी सोपी आणि सरळ पद्धतीची आहे. नक्की तुम्ही ट्राय करा. आता काय करायचं आहे, गॅसवरती मी तवा ठेवला. तव्यामध्ये मोठे 2 कांदे कट करून घेतले. तुम्हाला किती भाजी करायची त्याच्यानुसार घ्या बरं का. मस्त तेल टाकायचं आणि मस्त आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. थोडा मुठभर लसूण टाकला. कांदा भाजत आल्याच्या नंतर मस्त कांदा पण भाजत आला आहे आपला, लसूण पण भाजत आला आहे. तर थोडे मुठभर मी धने त्याच्यामध्ये ॲड केले. परत थोडं तेल टाकलं, मस्त धने पण तळून घेतले आणि थोडे शेंगदाणे टाकले. तुम्हाला किती भाजी बनवायची त्याच्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मस्त शेंगदाणे भाजत आल्याच्यानंतर आपल्याला थोडी कोथिंबीर टाकायची आणि लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि कोथिंबीर सगळा मसाला काढून घ्यायचा आहे आणि मस्त मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. पाणी घालून थंड झाल्याच्यानंतर आता गॅसवरती कढई ठेवली. कढईमध्ये 2 चम्मच तेल टाकलं. मस्त ठेचलेला लसूण टाकायचा आहे. मस्त तळत आल्याच्यानंतर अर्धी चम्मच मी हळद टाकली. मस्त आता आपलं लसूण पण तळत आलेलं आहे. आता मी अगोदरच शेंगा साफ करून घेतल्या होत्या आणि तुम्ही कशा घ्यायच्या त्याच्या आकारानं कमी जास्त करू शकता. मस्त शेंगा साफ झाल्या, व्यवस्थित धुवून घेतल्या. आता फोडणीमध्ये टाकायच्या. तेलामध्ये आपल्याला 5 मिनटं मस्त व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायच्यात आणि बघत राहायचे, खाली लागू द्यायच्या आणि व्यवस्थित सगळ्या फ्राय करून घ्यायच्यात. लसणाचा स्वाद लागला ना खूप छान लागते. परत 2 मिनटं फिरून घ्यायचं आहे. मस्त फिरत आल्याच्यानंतर आता आपलं वाटण पण मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे, ते त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. ते पण मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. आता थोडं मीठ टाकते चवीप्रमाणे, म्हणजे खाताना शेंगाला टेस्ट आली पाहिजे म्हणून लवकर टाकायचं आहे, नंतर टाकायचं नाही. म्हणजे मसाल्यामध्ये शेंगा पण शिजून निघतात आणि त्याला टेस्ट लागते म्हणून थोडं मीठ टाकायचं आहे. मस्त मिक्स मिक्स करून घ्यायचे. आता तिखट ॲड करूया. मी फक्त लाल तिखट टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, दुसरा मसाला यूज नाही केलेला. तुमच्याकडे जास्त असेल तर तुम्ही टाकू शकता, मला फक्त अशीच बनवायची होती. फक्त मी लाल तिखट टाकलं त्याच्यामध्ये आणि परत मिक्स करून घेतलं. 2 मिनटं मस्त मसाले आपले तळून घेतले. मसाले तळून झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाणी टाकलं 1 गिलास भरून आणि मस्त आपल्याला शिजवून घ्यायच्यात. आता आपल्या शेंगा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता थोडी कस्तुरी मेथी टाकली त्याच्यामध्ये हाताने मॅश करून आणि मस्त आपल्याला त्याची उकळी काढून घ्यायची आहे. आता आपल्या मस्त शेंगाला उकळी आली, चांगलं व्यवस्थित फिरून घ्यायचे. आता शेंगा काही शिजल्या नव्हत्या, परत म्हटलं 2 मिनटं व्यवस्थित शिजून घ्यावे शेंगा. परत 2 मिनटं मस्त शिजून घेतल्या. त्याच्यामध्ये वरतून बारीक चिरली कोथिंबीर ॲड केली. चला आपल्या शेवग्याच्या शेंगा मस्त शिजून झालेल्या आहे. चला तुम्ही पण कधी अशा बनवून खाता, बघू शकता मस्त कलर आला आहे सुरेख आणि शेंगा म्हणसान तर खूप छान बनल्या होत्या. चला भेटूया अशाच दुसऱ्या रेसिपीमध्ये. माझ्या रेसिपी जर आवडत असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.